होता. डी ए देशपांडे यांच्याशी त्यांच्या काही इंटरॅक्शन्स वगैरे झालेल्या होत्या. याच्याविषयीचा सुरुवातीचा माझा भाग आहे तो मी वाचत नाही.
हो सर.
रेग्यांच्या तत्त्वज्ञानविषयक लेखनाचे आपण स्थूलमानाने दोन भाग, स्वमत प्रदर्शक लिखाण.
हां. ठीक आहे, ठीक आहे.
रेग्यांचं लिखाण खूप मोठ्या प्रमाणावर विवरणपर आहे. आकारिक तर्कशास्त्र, अनेक प्राचीन, आधुनिक व समकालीन पाश्चात्य तत्त्वचिंतकांचं योगदान, प्रबोधनकालीन भारतीय तत्त्वचिंत समाजचिंतकांचं योगदान या साऱ्या विषयांवर त्यांनी विपुल विवरणपर लेखन केलेलं आहे. त्या त्या चिंतकावर लिहिताना ते त्यांचं म्हणणं खोलात जाऊन समरसून मांडतात, त्यातली अंतःसंगती उलगडून दाखवतात, त्यावरील संभाव्य आक्षेप नोंदवतात व चिंतकाच्या बाजूने त्या आक्षेपांचं निराकरणही करतात. त्या त्या चिंतकाचं म्हणणं त्यांना पूर्णपणे मान्य असतं असा त्याचा अर्थ नाही, पण ज्या समरसतेने ते त्या त्या चिंतकाचं म्हणणं मांडतात त्यामुळे असा भास होतो की ते त्यांना बऱ्यापैकी मान्य असावं. कांटच्या बाबतीत त्यांचं सत्ताशास्त्र, तत्त्वमीमांसा व नीतिमीमांसा आपल्याला मान्य असल्याचं ते म्हणतात. मी कांटवादी आहे, कांट विटगेन्स्टाईनवादी आहे अशी त्यांची विधानं आहेत. बर्ट्रँड रसेलच्या तत्त्वज्ञानी तत्त्वज्ञानातील समस्यांची आपल्या प्रास्ताविक भाषेत चर्चा करताना जिथे रसेल कांटवर टीका करतो तिथे कांटच्या बाजूने काय म्हणता येईल त्याची मांडणी रेग्यांनी केली आहे. पण इतर अनेक चिंतकांची चर्चा करताना त्याचं म्हणणं आपल्याला मान्य आहे किंवा नाही ते ते स्पष्ट सांगत नसल्यामुळे त्यातल्या त्यात त्यांना काय जवळचं वाटतं आणि काय दूरचं वाटतं याचा आपल्याला अंदाज करावा लागतो आणि तो चुकूही शकतो. अर्थात विवरण या दृष्टीने पाहता रेग्यांचं कार्य अनन्य असाधारण आहे, यात शंका नाही. मग रसेलच्या प्रॉब्लेम्स ऑफ फिलॉसॉफीचं त्यांनी केलेलं विवरण असो, मॅकेन्टायरच्या पाश्चात्य तत्त्वज्ञानाच्या इतिहासाचा विस्तृत परिचय असो, स्वातंत्र्य, समता आणि न्याय या संग्रहातील Mill, Isaiah Berlin, Bertrand will Bernard Williams, von Wright, John Passmore, John Rawls यांच्या चिंतनाचा अनुवाद असो, हे सारं काम त्यांनी एका निष्ठेने केलेलं दिसतं. पाश्चात्य तत्त्वज्ञानातले महत्त्वाचे संदर्भ वाङ्मय मराठी वाचकांपर्यंत, मराठी अभ्यासकांपर्यंत पोहोचवणं हा त्यामागचा उद्देश आहे. निदान तत्त्वज्ञान, राज्यशास्त्र, समाजशास्त्र इत्यादी विषयांच्या मराठी भाषक विद्यार्थ्यांनी त्याची दखल घ्यायला हवी, त्याचा वैचारिक लाभ घ्यायला हवा. त्यातली एक अडचण अशी आहे की हे साहित्य समजून घेण्यासाठी विद्यार्थ्याची पातळी निदान पदव्युत्तर स्तराची हवी, पण पदव्युत्तर पातळीवर हे विषय इंग्रजी माध्यमातून शिकवले जातात, विद्यार्थ्यांसाठी मराठी माध्यम वैकल्पिक असते. अशा परिस्थितीत काय केलं पाहिजे? मला असं वाटतं की संबंधित संबंधित विषयांचं पदव्युत्तर पातळीवरील निदान काही अभ्यासक्रम असे आखले गेले पाहिजेत की ज्यात मूळ इंग्रजी लेख व पुस्तके आणि त्यांचं रेगेकृत विवरण असं दोन्ही नेमलं जाईल, की ज्यामुळे इंग्रजी भाषिक विद्यार्थी मूळ इंग्रजी साहित्य वाचतील आणि मराठी भाषिक हे मूळ इंग्रजी वाचण्याचा प्रयत्न करतील, पण रेग्यांचं विवरण जरूर वाचतील. हीच गोष्ट डी डी वाय देशपांडे त्यांनी अनुवादलेले रखे रसेल, फ्रेगे, जी मूर यांचे लेख, एस ए सी स अंतरकरांनी अनुवादलेले ए जे एअर यांचं पुस्तक, हे सगळी आहेत, पण ती अभ्यासक्रमात नेमलेली असतातच असं नाही आणि विद्यार्थी त्याकडे बघतातच असं नाही, पण ज्यामुळे विद्यार्थी त्या त्याकडे वळतील अशा प्रकारे अभ्यासक्रमांची रचना करावी असं मला वाटतं. रेग्यांच्या विवरणपर लेखनाबद्दल आपण बोललो. रेग्यांच्या स्वमतप्रदर्शक लिखाणाचा विचार करताना आपल्याला असं म्हणता येईल की ज्याला कोर फिलॉसॉफी किंवा तत्त्वज्ञानाचा गाभा म्हटलं जातं, म्हणजे सत्ताशास्त्र, ज्ञानमीमांसा, नीतिमीमांसा या संदर्भात रेगे हे मुख्यतः कांटवादी होते. कांटच्या तत्त्वज्ञानाची पद्धतशीर मांडणी ते करत होते. कांतीभाई शहांची ही भूमिका रेग्यांनी मान्य केली होती की आपण एवढ्यावर थांबता कामा नये. सामाजिक आणि नैतिक तत्त्वज्ञान तसंच धर्माचं तत्त्वज्ञान हे आपलं मध्यवर्ती हे आपले मध्यवर्ती विषय असले पाहिजेत. या संदर्भात रानडे रानडे, टिळक, गांधी इत्यादी पूर्वसुरींच्या विचारांचं आपण परीक्षण केलं पाहिजे. रेग्यांनी हे केलं का? तर केलं. उदारमतवाद, विवेकवाद, विज्ञानवाद ही भारताला पाश्चात्य संस्कृतीकडून मिळालेली देणगी आहे. या देणगीने प्रभावित होऊन भारतीय जीवनसरणीला नवी दिशा देणाऱ्या अनेक प्रबोधक विचारवंतांची परंपरा महाराष्ट्राला लाभली आहे. या पार्श्वभूमीवर हिंदू धर्म परंपरेची पुढील दिशा काय असावी हे सुचवण्याचं वैचारिक आव्हान रेग्यांच्या समोर होतं आणि हे आव्हान स्वीकारण्याच्या दिशेने विपुल लेखन रेग्यांनी केलेलं दिसतं. ते आस्थापूर्वक आणि चिकित्सकपणे समजून घेण्याची आवश्यकता आहे. अध्यात्म आणि विज्ञान या निबंधाच्या शेवटी ते दोन प्रमुख जीवनसरणींची चर्चा करतात. एकीला ते ग्रीक विचारसरणी म्हणतात तर दुसरीला भारतीय विचारसरणी म्हणतात. ग्रीक जीवनसरणीनुसार भारताने आपल्या माणसाने सॉरी आपल्यामधील सर्व प्रकारच्या क्षमतांचा विकास करून त्या क्षमतांचा मुक्त आविष्कार घडवणं अपेक्षित आहे, याला ते प्लेटॉनिक अरिस्टॉटेलियन जीवनसरणी म्हणतात. तर भारतीय जीवनसरणी प्रातभि प्रातिनिधिक स्वरूपात मांडताना रेगे आत्मवादी, मोक्षमार्गी वेदांताचं मॉडेल समोर ठेवतात. अज्ञान व अहंकार यामुळे इच्छा व वासनांमध्ये गुंतणारं मन तिथून काढून चैतन्यमय परमात्मतत्वावर स्थिर करणं, संयम, अपरिग्रह, मैत्री, करुणा इत्यादी गुणांचा परिपोष करत म मोक्षप्राप्तीसाठी प्रयत्न करणे अशी ही जीवनसरणी आहे. ब्रह्म, माया या संकल्पनांशी ही जीवनसरणी जोडलेली आहे असंही रेगे सांगतात. रेग्यांनी सुचवलेले जीवन भारतीय जीवनसरणीचे हे प्रारूप केवळ अद्वैत वेदांताचं आहे. त्यानुसार मी म्हणजे परमात्माच आहे या साक्षात्कारामुळे मोक्ष मिळतो. अर्थात मोक्षाचे जे विविध मार्ग आहेत त्यापैकी ज्ञानमार्ग हाच अद्वैत वेदांताशी सगळ्यात सुसंगत आहे. भक्तिमार्ग किंवा सद्गुण साधनेचा मार्ग हा मोक्षासाठी अप्रत्यक्षपणे उपयोगी आहे, प्रत्यक्षपणे नाही.
पण रेग्यांना भक्तिप्रधान ईश्वरवादाचंही आकर्षण आहे. त्यापोटीच ते न्यायमूर्ती रानडे यांच्या यांचा विस्तृत परामर्श घेतात. विवेक आणि न्याय या निबंध संकलनात रेग्यांनी फुले, आगरकर, लोकहितवादी, रानडे आणि आंबेडकर यांच्या सुधारणावादी दृष्टिकोनांची विस्तृत दखल घेतली आहे. त्यात न्यायमूर्ती रानडेंची घेतलेली दखल विशेष महत्त्वाची आहे. रानडे हे नवभागवत धर्माचे प्रवर्तक आहेत. रानड्यांचा नवभागवत पंथ हा जीवनव्यापी धर्म आहे असं रेगे म्हणतात. नवभागवत पंथ हा परंपरेवर टीका करून पुढे जाणारा सुधारणावादी पंथ असला तरी भारतीय आध्यात्मिक परंपरेशी विशेष जवळीक साधणारा आहे. पण तो योगमार्ग, ज्ञानमार्ग किंवा कर्ममार्गापेक्षा भक्तिमार्गाला विशेष महत्त्व देतो. खरे तर मगो रानडेंना अभिप्रेत ईश्वराचं स्वरूप अद्वैत वेदांत्यांना असलेल्या अभिप्रेत असलेल्या ब्रह्म किंवा परमात्म्यापेक्षा वेगळं आहे. धर्मपर व्याख्यानांपैकी भागवत धर्ममीमांसा या व्याख्यानात रानड्यांनी ही भूमिका मांडली आहे. त्यांच्या मते तीन तत्वे महत्त्वाची आहेत: चित किंवा जीवात्मा, त्या जीवात्म्याच्या ज्ञानाचा विषय होणारं अचित किंवा जडतत्व, आणि चित आणि अचित यांना व्यापून राहणारं परमात्मतत्व. ही तीनही तत्व ही स्वयंसिद्ध आहेत. रानड्यांच्या मते या तीनही तत्वांना समुचित स्थान देणारं तत्वज्ञानच तात्विकदृष्ट्या समाधानकारक असतं. अशा परिस्थितीमध्ये रानड्यांचे विचार हा रानड्यांचा हा दृष्टिकोन शंकराचार्यांच्या केवलाद्वैतापेक्षा रामानुजांच्या विशिष्टाद्वैताला जास्त जवळचा आहे. आणि त्यामुळे रानड्यांचं विवेचन करताना रेग्यांनी स्पष्टपणे केवलाद्वैताची भूमिका घेतलेली नाही. हा अनंत कल्याण गुण परमेश्वर अशा स्वरूपाचं ते तत्व आहे, हा मुद्दा रेग्यांच्या विवेचनात कुठेतरी निसटल्यासारखा वाटतो. मगो रानड्यांवरील निबंधात रेग्यांनी सांख्य, अद्वैत वेदांत आणि त्यांच्यातील परस्पर संबंधाचं विस्तृत विवेचन केलं आहे आणि अद्वैत वेदांतात भक्ती कशी शक्य होते याची मांडणी केली आहे. खऱ्या अर्थाने भक्ती शक्य होण्यासाठी विशिष्टाद्वैत मतासारखं मत स्वीकारणं योग्य ठरेल अशी मांडणी ते करत नाही. अर्थात रेग्यांना स्वतःला अनंत कल्याण गुण ईश्वर या कल्पनेचं आकर्षण असलं पाहिजे असं मला वाटतं. उदाहरणार्थ रेगे स्वतःला जेव्हा आस्तिक म्हणवतात व त्याची कारणे देतात तेव्हा ते ज्या ईश्वरावर आपली श्रद्धा असल्याचं सांगतात ते तो ईश्वरही निर्गुण निराकार नसून अनंत कल्याण गुण परमेश्वर असल्याचं ते सांगतात.